नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी लागली लॉटरी, अठरा महिन्यांची थकबाकी आणि फिटमेंट फॅक्टर मंजूर. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या D A थकबाकी आणि फिटमेंट फॅक्टर संदर्भात एक चांगली बातमी समोर येत आहे. कोरोनाच्या काळात थांबवलेली D एची थकबाकी मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीसपर्यंतचा महागाई भत्ता गोठवण्यात आलेला होता. त्यामुळे तो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिला गेला नाही. या कालावधीत त्यांना केवळ सतरा टक्के महागाई भत्ता देण्यात आलेला होता. कोरोनामुळे देशाची आर्थिक स्थिती चांगली नसल्याची बाब लक्षात घेऊन सरकारने D A वाढ गोठवली होती. एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीसपर्यंत महागाई भत्ता फक्त सतरा टक्के दराने कर्मचाऱ्यांना दिला गेला होता. कोरोनाच्या काळात महागाई भत्ता बंद करण्यात आल्यावर कर्मचारी आणि पेन्शनर संघटना त्याबाबत सरकारवर नाराज होत्या. त्यांचे असे म्हणणे होते की त्याचा फटका फक्त कर्मचाऱ्यांनाच का, ते वेतन द्यावे अशी कर्मचारी संघटनेची मागणी होती. मात्र केंद्र सरकारने ते दिले नाही. त्यानंतर कर्मचारी संघटनांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. D A बंद करण्याचा सरकारला अधिकार नाही असा निकालही सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्यांच्या D एची थकबाकी मिळणे आता आवश्यक आहे. केंद्र सरकार हे सर्व पैसे एकाच वेळी देऊ शकत नसतील तर ते हप्त्याने द्यावेत अशीही मागणी कर्मचारी संघटनेने सरकारकडे केली आहे. सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी त्याची भरपाई करावी, अन्यथा केंद्र सरकारला निवडणुकीत त्यांचे परिणाम भोगावे लागू शकतात असा इशाराही संघटनेने दिला होता. एकूण अठरा महिनेचा D A गोठवण्यात आलेला होता. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या खात्यावर ऐंशी हजार ते दोन लाख रुपये येणे आवश्यक आहे. एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार वीसपर्यंत एकूण महागाई भत्ता हा एकवीस टक्के होता, परंतु सरकारने तो सतरा टक्के दराने दिला. तर एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीसपर्यंत एकूण महागाई भत्ता हा चोवीस टक्के होता, परंतु सरकारने जानेवारी दोन हजार एकवीसपासून ते सतरा टक्के दराने दिले. आता अशा परिस्थितीत शासनाचे कोट्यावधी रुपये वाचले. आता देशाची आर्थिक स्थिती चांगली असल्यामुळे D एची थकबाकी मिळालीच पाहिजे अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. सातव्या वेतन आयोगात अशी शिफारस करण्यात आली होती की वेतन आयोग न आल्यास केंद्र सरकार फॉर्म्युल्यानुसार पगार आणि पेन्शन वाढवू शकते. अशा परिस्थितीत पगार आणि पेन्शन वाढल्यानंतर फिटमेंट फॅक्टर वाढवण्यासाठी D A पन्नास टक्के होताच आता केंद्र सरकारकडे फिटमेंट फॅक्टर वाढीची मागणीही केली जात आहे. सातव्या वेतन आयोगात पगार आणि पेन्शन दोन पॉईंट सत्तावन्नने वाढले होते. फिटमेंट फॅक्टर पुन्हा वाढवण्याची वेळ आलेली आहे. फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट असल्याने किमान मूलभूत रक्कम आता सव्वीस हजार आणि किमान पेन्शन असणार आहे एकवीस हजार रुपये. अशा प्रकारे बारा हजार रुपयाची थेट कर्मचाऱ्यांना वाढ मिळणार आहे. अर्थसंकल्प लोकसभेत मांडायचा आहे, त्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मागण्यांचा आता सरकार विचार करेल असा दावा केला जात आहे.